नागपूरमध्ये राहणारा अमोल पाटील बँकेत काम करायचा. घर, नोकरी, जबाबदाऱ्या यामध्ये तो इतका अडकला होता की स्वतःसाठी वेळच उरत नव्हता. त्याला कायम वाटायचं, एकदा तरी गाणगापूरला जाऊन स्वामींच्या दर्शनाला जावं. पण रजा, पैसा आणि वेळ या तिघांनी ते स्वप्न थांबवलं होतं. एके रात्री तो खूप थकलेला घरी आला. देवघरात स्वामी समर्थांच्या फोटोसमोर बसून म्हणाला, स्वामी, माझं मन शांत नाही, एकदा तरी तुमच्या दारी यायला संधी द्या. दुसऱ्याच दिवशी त्याच्या ऑफिसमधल्या सहकाऱ्याने सांगितलं, या महिन्यात आमचं सगळ्यांचं गाणगापूर टूरचं आयोजन झालंय, तू पण येणार ना? अमोल थबकून गेला. हेच तो मागच्या रात्री प्रार्थनेत म्हणाला होता. काही दिवसांनी अमोल गाणगापूरच्या मंदिरात समाधीसमोर उभा होता. डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण मनात एक अद्भुत शांतता होती. तो म्हणाला, स्वामी, मला काही मागायचं नाही, फक्त इतकंच की तुमची आठवण रोज माझ्या श्वासात असू द्या. त्या दिवसानंतर अमोल पुन्हा नोकरीत, आयुष्यात गुंतला. पण एक बदल नक्की झाला. आता तो हरवलेला नव्हता. त्याच्या चेहऱ्यावर कायम समाधान आणि श्रद्धेचा प्रकाश झळकत होता.